खरीप हंगाम संपला आणि रब्बी हंगामाची शेतकरी आता पूर्वतयारी करत आहे. आणि रब्बी हंगामामध्ये प्रामुख्याने जे काही पिकं शेतकरी घेतो तो म्हणजे आपले पारंपरिक पिके, जसं की गहू, हरभरा, त्याच्यानंतर सूर्यफूल असेल, त्याच्यानंतर करडई वगैरे असतील, कुठं कांदा असेल, आलं लक्षात, असे पारंपरिक पिकं शेतकरी घेतो. पण त्याच्यातून येणारं उत्पन्न, लागणारा खर्च आणि मिळणारा भाव त्याच्यामुळं शेतकरी फार समाधानी या पिकात नाहीये. पण मग कमी खर्चामध्ये जर जास्त उत्पादन देणारं एखादं जर पीक आपल्याला जर सांगितलं तर ते पीक म्हणजे चिया सीड. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nilesh Sada, MSc agricultural botany, आपलं Deccan Harvest Solutions या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण रब्बी हंगामामध्ये अजून एक आपल्याला जे पर्यायी पीक आहे ते म्हणजे चिया सीड. या चिया सीडाबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व तांत्रिक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जी काही आता तुमची सगळं तांत्रिक रब्बी पिकाची जी काही तांत्रिक माहिती असेल तर याच्यावर आपण घेऊन येत आहोत. तर सर्वात प्रथम तुम्हाला सांगायचं की चिया सीड जे की उत्पन्न जास्त आणि खर्च कमी. आता खर्च का कमी, तर बघा की जे आपले पारंपरिक पिकं आहेत याच्यापेक्षा या पिकांवर रोग आणि जे काही कीटक आहे तर याचा प्रादुर्भाव नगण्य होतो, नगण्य होतो, आलं लक्षात. दुसरी गोष्ट म्हणजे वन्य प्राण्यांचा जो प्रादुर्भाव आहे, ज्यामध्ये हरिण असेल, माकड असतील, रोही असतील, तर हे काय करतात या पिकाला खात नाहीत, त्याच्यामुळे होणारं जे काही नुकसान असते बाकीच्या पारंपरिक पिकापेक्षा तर ते सुद्धा इथं कमी होते. त्याच्यानंतर तण, तर तणनाशकाचा इथं आपल्याला वापर करावा लागत नाही, कारण की हे काटक पीक असल्यामुळं तणासाठी याची स्पर्धा होते आणि तण असलंही थोडंफार तरी याचा जास्त परिणाम पारंपरिक पिकापेक्षा खूप कमी होतो. त्याच्यामुळं हे पीक आपल्याला मागील 3 वर्षापासून शेतकऱ्याच्या पसंतीस येत आहे, शेतकरी याची लागवड करत आहे आणि कृषी विभाग सुद्धा त्याला प्रोत्साहन देत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो राहतो तर तो म्हणजे शेतकऱ्यांना, सर याचं बियाणं कुठं उपलब्ध होईल? तर बघा, या बियाणासाठी Deccan Harvest Solutions ही कंपनी काय करत आहे की तुम्हाला प्रति एकर 2 किलो बियाणं आणि 10 किलो खताची बॅग प्लांट ग्रो हे शेतकऱ्यांना 1400 रुपयामध्ये देत आहे. प्रति एकर 1400 रुपयामध्ये 2 किलो बियाणं आणि 10 किलोची खताची प्लांट ग्रो ही खताची बॅग शेतकऱ्यांना देत आहे. आणि नंतरचा प्रश्न राहतो की याची मार्केटिंग, तर याचं सुद्धा सोल्युशन्स आपल्या Deccan Harvest Solutions या कंपनीनं दिलेला आहे. तर काय करत आहोत, जर तुमच्या गावामध्ये 10 एकर शेती जर झालेली असेल चिया सीडांची, ज्यांनी आपल्याकडून ते बियाणं खरेदी केलेलं आहे, तर त्यांचे बिया ते जे काही चिया सीड असेल तर ते चिया सीड त्यांच्या गावामध्ये, त्या गावामध्ये जाऊन आपण काय करू शकतो, तिथून ते डायरेक्ट खरेदी करणार आहोत. मग भाव कोणते भेटेल, तर मार्केटला त्या टाइमला जे भाव असतील त्या भावानं ते बियाणं खरेदी करण्यात येईल. म्हणजे ह्या दोन महत्त्वाच्या समस्या होत्या, एक तर बियाणं, दुसरं म्हणजे मार्केटिंग. तर त्याचं सोल्युशन्स आपल्या Deccan Harvest Solutions या कंपनीनं तुम्हाला दिलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आता जी आपण तांत्रिक माहिती बघणार आहोत, तर या तांत्रिक माहितीमध्ये बघा, आता चिया सीड का आहे आणि याला एवढी डिमांड का आहे, कारण मागच्या वर्षीचा जर तुम्ही भाव बघितला तर एका 23,000 रुपये प्रति क्विंटल एवढा भाव दिला, पण आपण तो भाव एक अपवादात्मक भाव होता असं समजू, पण साधारण जर भाव राहील तर तो भाव त्यावेळेस जो भाव राहील त्या भावानं तुमची खरेदी करण्यात येईल. पण हरभऱ्यापेक्षा आणि बाकीच्या पिकांपेक्षा तुम्हाला त्याचा मार्केटचा भाव जास्तच भेटेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याला मागणी का आहे. आता बघा, चिया फूड हे पौष्टिक, चियामधलं जे काही त्याचं बियाणं आहे त्या बियाणाचा उपयोग होतो आणि एक पौष्टिक बियाणं आहे. तर बघा, या बियाणाचं <clears throat> आधी महत्त्व सांगतो. बघा, या बियाणाचं भारतामध्ये काही कंपन्या आहेत ज्या परचेस करतात आणि बाहेर पाठवतात आणि भारतामध्ये सुद्धा याचा एक आयुर्वेदामध्ये याचा काही उपयोग केला जातो, त्याच्यामुळे याला डिमांड आहे. तर बघा, याला एक ग्लुटेन मुक्त हे धान्य म्हणून ओळखले जाते. हे एक तेलबिया वर्गीय पीक आहे. तेलबिया वर्गीय जे मेक्सिकोमध्ये याचं ओरिजिन आहे आणि याचं जर वैज्ञानिक नाव आपण बघितलं तर त्याचं वैज्ञानिक नाव साल्विया हिस्पॅनिका आणि याचं जे कुळ आहे तर याचं कुळ आहे पुदिना. पुदिनाचं जे कुळ आहे त्या कुळातील हे पीक आहे. आणि जर आपण बघितलं याच्यामध्ये तर सहसा याचा जो मार्केटचा भाव आहे हा कशावर डिपेंड राहतो, तर हा असतो तुमचा सेंद्रिय पद्धती किंवा नैसर्गिक पद्धतीने तुम्ही याची जर लागवड केली तर याला चांगला भाव मार्केटमध्ये भेटतो. आता बघा, याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये पौष्टिक मूल्यामध्ये जर आपण विचार केला तर ओमेगा 3 फॅटी ऍसिड जे आहे तर हे खूप मोठ्या प्रमाणात या बियांमध्ये असते, जे की ब्लड मधलं कोलेस्ट्रॉल, जे की ब्लड कोलेस्ट्रॉल आहे तो कमी करतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये प्रथिने असतात, याच्यामध्ये कर्बोदके असतात, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात, आलं लक्षात, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. त्यासोबत हाडांसाठी लागणारा कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे सुद्धा याच्यामध्ये भरपूर असते या सीडमध्ये. त्याच्यानंतर याचे हे पचण्यास एकदम सोपं आहे आणि याच्यात अँटीफंगल, अँटी बॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज या बियाण्यामध्ये आहेत, तर त्याच्यामुळे सुद्धा याला डिमांड आहे बाहेरच्या देशामध्ये. जसं फालुदा झालं, आईस्क्रीम झालं, सुजी झालं, शिरा झालं, हे जे काही बनवतात ते याच्यामध्ये सुद्धा याचा उपयोग केला जाते. म्हणजे भरपूर असे याचे फायदे असल्यामुळे बाहेर देशामध्ये याचा सुपर फूड म्हणून उपयोग होते आणि ते घेता येतं, त्याच्यामुळेच या पिकाला, याच्या सीडला एवढी डिमांड आहे. आता आपण बघूया वैज्ञानिक माहिती. तर वैज्ञानिक माहितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या समोर राहतो की पेरणी कधी करायची. साधारण पिरियड आपला जर आपण सांगितलं आहे की याची ऑक्टोबर पासून तर डिसेंबर पर्यंत पेरणी करता येईल, पण माझं तुम्हाला विनंती राहील शेतकरी बांधवांना की याची पेरणी जेवढ्या लवकर तुम्ही कराल तेवढं त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं भेटेल. तर बघा, याची पेरणी साधारण तुम्ही ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या दरम्यान करू शकता. नोव्हेंबरच्या 15 तारखेच्या आत याची पेरणी केली पाहिजे. ऑक्टोबर पासून आता तुम्ही पेरणी करू शकता. पेरणीनंतर याचं जे अंतर आहे, म्हणजे हे पीक कसं पेरायला पाहिजे, तर याच्यामध्ये अंतर बघा कसं ठेवलं पाहिजे. तर दोन ज्या ओळी राहतील तर या दोन ओळीमधील जे काय अंतर असेल तर हे अंतर पाहायचं आहे तुम्हाला 25 ते 45 सेंटीमीटर आणि दोन जे पिकं आहेत तर या पिकातील अंतर असलं पाहिजे 30 सेंटीमीटर. आणि जसं हे बियाणं जर आपण बघितलं तर हे बारीक बियाणं आहे, त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट पेरता येणार नाही, आलं लक्षात. आणि याची पेरणी करताना जमिनीमध्ये खूप आत नाही गेलं पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे आपण काय म्हणू त्याला उथळ पेरणी करणं गरजेचं आहे. म्हणजे पेरणी कशी करायची, एक तर तुम्ही ती रेतीमध्ये टाकून करू शकता, दुसरं कंपोस्टमध्ये टाकून करू शकता आणि तिसरं म्हणजे जी काही बाजरी असते आपली, तर बाजरीला भाजायचं आणि त्याच्यात मिक्स करायची आणि त्याने सुद्धा पेरणी आपण करू शकता. आता काही शेतकरी खतामध्ये मिक्स करून सुद्धा याची पेरणी करतात. ओके, आता दुसरा झालं, हे पेरणी झालं, अंतर झालं. आता हे की सर, खतं काय लागतील याला? तर बघा, आपण याला जर नैसर्गिकरित्या घ्यायचा प्रयत्न केला किंवा याला जर आपल्याला याला उत्पादन खर्च आपल्याला कमी करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर याच्यासाठी याला ज्यावेळेस आपण हे बियाणं पेरू तर त्यावेळेस ट्रायकोडर्माची एक किंवा दुसऱ्या जैविक नाशकाची आपण याला ट्रीटमेंट करू शकतो. आणि खतांमध्ये आपल्याच डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन्स कंपनीचं मायक्रोरायझा आणि PSB हेही तुम्ही सोडलं, मायक्रोरायझा आणि PSB हे आपल्या डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन्स कंपनीचं सोडलं तरी तुम्हाला याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आमची टीम असेल ती टीम तुमच्या गावात येईल, तुम्हाला तांत्रिक मार्गदर्शन करेल. आणि ज्यावेळेस याची फ्लावरिंग येईल तर फ्लावरिंगच्या टाइमला आपल्याच डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन्स कंपनीचं जे की कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक याचे स्प्रे सुद्धा आपल्याला घेता येतील, जेणेकरून आपलं उत्पादन वाढेल. आता नंतर आहे खताचं, जर तुम्ही दुसरं गोष्ट पडलं की सर आपण हे कोरडवाहूमध्ये पेरू शकतो का, तर कोरडवाहूमध्ये पेरला जाईल पण याचं उत्पादन खूप कमी भेटते. त्याच्यामुळे ज्याच्याकडे 2 ते 3, कमीत कमी 3 ते 4 पाणी असतील आणि जमीन मध्यम ते हलकी, म्हणजे हलकी मध्यम आणि काळी असली तरीही चालेल, अशा जमिनीमध्ये घेऊन त्याला 3 पाणी जर आपण साधारण दिले, स्प्रिंकलरनं देऊ शकतो, रेनगेज पाईप आहे त्यानेही आपण ते पाणी त्याला देऊ शकतो. तर तुम्हाला साधारण जर असं चांगलं व्यवस्थापन जर याचं केलं तर साधारण नाही म्हटलं तर काही शेतकऱ्यांनी एकरी 4 ते 5 क्विंटल एवढं उत्पादन प्रति एकर एवढं काढलेलं आहे. असे बरेच शेतकरी येतात की ज्यांनी एकरी एवढं उत्पादन काढलेलं आहे. ही सगळी तांत्रिक माहिती होती जे की आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की उत्पादन खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढवणे हा एक शेतकऱ्यांसाठी उत्पन्न अधिक घेण्यासाठीचा एक मार्ग आहे. आलं लक्षात. आणि याच्यात आपल्याला उत्पादन खर्च जसं रासायनिक खर्च, खतं झाले, कीटकनाशक झाले, हे आपल्याला इथं एकदम नगण्य वापरायचे येतं. आलं लक्षात. कीटकनाशकाचा, तणनाशकाचा आणि वन्य प्राणाचा सुद्धा याला त्रास नाहीये. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी पेरायचं आहे तर त्यांना जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर 10 एकर जर तुमच्या एका खेडेगावामध्ये जर ती शेती झाली, 10 एकर शेती जर त्याची पेरल्या गेली तर डायरेक्ट आम्ही तिथे येऊन ते मार्केटिंगच्या मार्फत ते परचेस करू. तर अजून तुम्हाला याच्याबद्दल जे काही तांत्रिक मार्गदर्शन आहे, ज्यावेळेस ते पीक ज्यावेळेस तुमच्या फ्लॉवरिंग स्टेजला येईल तर त्यावेळेस आमची टीम आम्ही तुम्हाला याबाबत मार्गदर्शन करू. तर नक्कीच हे ज्यालाही चिया सीड यावर्षी लावायचा असेल त्यांनी हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच आपण बाकीच्या पिकाबद्दल तांत्रिक माहिती जी काही असेल ती माहिती आपण या यूट्यूब चॅनलला घेऊन येऊ. तर आज आपण इथंच थांबू. नमस्कार.